त्याचप्रमाणे अगदी थोड्याच वेळात संत रामजीबाबा नवरात्रोत्सव मंडळ आयोजित खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचं सुरुवात अगदी थोड्याच वेळात होणार आहे. सर्व महिला भगिनींना विनंती, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचे.
Hello check. Shri संत रामजीबाबा नवरात्रोत्सव मंडळ यांनी आयोजित केलेला सुंदर असा कार्यक्रम आणि या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. तुम्हाला जरा सोयीस्कर वाटत असेल तर तुम्ही सगळे इकडे तोंड करून बसू शकता का? Hello check. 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 आता कुठे हा शिट्ट्या मारायचा बंद झालाय? तर आता माझी सगळ्या माता भगिनींना विनंती आहे, आता तुम्ही माझ्याकडे तोंड करून बसा. हां ठीक आहे, जागेवरती बसा, जागेवरती चालेल, काहीच हरकत नाही.
आता फक्त याच्यानंतर पुढचे 2-4 प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, काही गोष्टी करायला सांगणार आहे, त्या गोष्टी तुम्ही करायच्या. चालेल का? चालेल ना? आणि या खेळामध्ये सहभागी होत असताना अतिशय मनापासून सगळं काही बाजूला ठेवायचं, घरचा ताण तणाव सगळं विसरायचं, कारण आपल्या श्री संत रामजीबाबा नवरात्र उत्सव मंडळाची एकच इच्छा आहे, तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा आहे. ठीक आहे. Hello check, hello check, hello check. आता मी तुम्हाला काहीतरी सांगणार आहे. प्रत्येक वाक्याच्या पुढे मी तनुजा म्हणते असं बोलणार आहे, त्याच्या पुढे जे काही मी करायला सांगेल ते तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे. तनुजा म्हणते हसा, मोठ्याने हसा. हां हां, एक्झॅक्टली हे असंच. तनुजा म्हणते डोक्यावरती हात ठेवा, दोन्ही हात. हां, सगळ्यांनी करायचं, नाही तर इकडे पनिशमेंट मिळेल पटकन. हां, तनुजा म्हणते डोक्यावरती हात ठेवा. हां, तनुजा म्हणते कानावर हात ठेवा. तनुजा म्हणते तोंडावर हात ठेवा. हे काय होतं माहितीये का? बुरा मत सुनो, बुरा मत बोलो. तनुजा म्हणते डोळ्यावर हात ठेवा. आता कार्यक्रम संपेपर्यंत असंच थांबा. इकडे तुम्ही का रागात बघताय? तनुजा तुम्हाला काहीतरी सांगते. तनुजा म्हणते डोळ्यावर हात ठेवा. हा, तनुजा म्हणते डोक्यावर हात ठेवा. तनुजा म्हणते आता लाजून दाखवा पटकन. तनुजा म्हणते लाजून दाखवा असं. तुम्ही जर नाही असं केलं तर तुम्हाला इकडे मी खेळामध्ये सहभागी होऊन देणार नाही. तनुजा म्हणते लाजा. ह्या आजी आजी असं. क्या बात आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवा. आवाज येत नाहीये. मला असं वाटलं पाहिजे मी चिखले वस्तीवरती आलेली आहे आणि तुमच्या सगळ्यांची एनर्जी मला इथून जाताना माझ्या डोक्यामध्ये तुम्ही सगळ्यांचे चेहरे हे राहिले पाहिजेत. मग त्यासाठी तुम्हाला फुल एनर्जीने खेळायचं आहे. ठीक आहे. तनुजा म्हणते डोक्यावर हात ठेवा. तनुजा म्हणते जागेवर पडदिशी उभे राहा. हा, तनुजा म्हणते हा जागेवर उभे राहिले सगळे. तुम्ही का नाही ऐकत आहे तनुजाचं? हा, तनुजा म्हणते की आता डोक्यावर हात ठेवा. तनुजा म्हणते हात वरती करा.
तनुजा म्हणते हात समोर करा. हा, तनुजा म्हणते तनुजाला जीभ दाखवा. अरे बापरे, बरं आता बघा तुम्ही मी काय करते ते बघाच आता. तनुजा म्हणते झिंगाट गाणं लागणार आहे, त्याच्यावरती हात वरती करून डान्स करा, ठीक आहे. तर आता गाणं प्ले होत आहे, सगळ्यांनी नाचायचंय, सगळ्यांनी फक्त जागेवर उभे राहा आजी. चला काय नाही, फक्त असा ठुमका लावायचा. आणि तनुजा म्हणते कमरेवरती हात ठेवा पटकन, सगळ्यांचा कमरेवर हात. हा, तनुजा म्हणते डीजे दादा प्लीज गाणं. तनुजा म्हणते हाताची घडी घाला. तनुजा म्हणते नाकावर बोट ठेवा. तनुजा म्हणते मागे वळा. हा, आता तिकडे जो बोर्ड लागलाय समोर दिसतोय, हा त्या बोर्डवरची मुलगी कशी दिसतेय? छान दिसते. बोलायला सांगितलं होतं का मी? हा, तनुजा म्हणते की सरळ चालत पुढे जा, पटकन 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 चालत चालत पुढे जा. आपापले जी चप्पल पादत्राणे आहे ती घाला आणि मग जा. हरवली तर मी जबाबदार नाही. इकडे तुम्हाला काय झालं? जागेवर उभं राहायचंय, उभे राहा, उभे. चला, सगळ्या आळशी दिसतायत तुम्ही मला. आता मी तुम्हाला डान्स करायला लावणार आहे. चला जागेवरती उभे राहा सगळे, माझं ऐकायचंय तुम्हाला. आणि तिकडे त्या दिशेने जायचंय, पटकन जायचंय. हा पटकन जा, पटकन उठा. तुम्हाला सगळ्यांना उभं राहायचंय. मी काही डान्स नाही करायला लावणार आहे. उभे राहा आणि इकडे येऊन बसायचंय तुम्हाला, समोर येऊन बसायचंय. मला हा एरिया मोकळा हवा आहे म्हणून मी एवढं सगळं करायला लावलंय. पटकन.
हॅलो हॅलो.
हा इकडे तुम्ही सगळ्या इकडे का गोळा करून उभे राहिलात? इकडे यायचं, या इथे येऊन. आता तनुजा म्हणते की जागेवरती बस.
आता आपण इथे खेळ खेळणार आहोत आणि हे खेळ खेळण्यासाठी खरं तर मला एवढी सारी जागा पाहिजे होती आणि म्हणून मी तुम्हाला तुमच्या जागेवरनं उठवलेलं आहे. मला सांगा, कोणाकोणाला असं वाटतं की आज तुम्ही सुंदर दिसताय, त्यांनी हात वरती करा. कोणाकोणाला असं वाटतं की आज तुम्ही सुंदर दिसताय? ज्यांना ज्यांना वाटतं, आजीनी दोन हात वरती केलेत. क्या बात, त्या आजींसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात आहे, क्या बात आहे. काय झालं, तुम्हाला वाटतच नाही का आपण सुंदर दिसतोय? कोणाकोणाला वाटतं? हात वरती करा. म्हणूनच सांगितलं हात वरती करा. सगळ्यांना वाटतंय तुम्ही सुंदर आहात, तुमचे विचार सुद्धा सुंदर आहेत आणि इकडे तुम्हाला वाटतच नाही की तुम्ही सुंदर आहात म्हणून. तुम्हाला नाही वाटत का तुम्ही चांगले दिसता म्हणून? नाही नाही, आता मी तुम्हाला विचारते, कोणाकोणाला असं वाटतं तुमचे विचार चांगले आहेत, त्यांनी हात वरती करा. ज्यांना ज्यांना वाटतं की आपले विचार छान आहेत, हां, एवढे विचार चांगले असणारी माणसं तुम्ही काय यांच्यासाठी टाळ्या वाजविना झाले तुम्ही? एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात या सगळ्या महिलांसाठी. क्या बात आहे. आता त्यांनी तुमच्यासाठी टाळ्या वाजवलेल्या आहेत, तुमचं कर्तव्य आहे जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी सुद्धा. क्या बात आहे. आता यानंतर आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. पण आता मला सांगा, नवरात्र उत्सव चालू आहे. आज या ठिकाणी श्री संत रामजीबाबा नवरात्र उत्सव मंडळानं इतका देखणा कार्यक्रम फक्त आणि फक्त तुमच्या मनोरंजनासाठी, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी.